सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी kailas गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आम्ही आज चाललो आहे akkalkotला आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. तर आमची 2 दिवसाची ट्रिप आहे आणि आता आम्ही सध्या पुण्यावरून akkalkot बस पकडली आहे. प्रायव्हेट बस आहे आणि स्लीपर कोच आहे. तर आता आमचा आता वाजलेत 9 आणि इथून प्रवास सुरू होतो आहे आमचा भोसरी ते akkalkot. तर बसचं तुम्हाला थोडक्यात स्ट्रक्चर दाखवतो आणि सीट्स दाखवतो. तर इकडे बघा, इकडे 2 म्हणजे डबल सीटसाठी, म्हणजे एक तिकडे एक इकडे, आणि म्हणजे एक अप्पर एक लोअर, इकडे 2 इकडे 2 असे 4, आणि इकडे सिंगल पॅसेंजरसाठी इकडे सिंगल, खाली एक खाली एक वरती, असे 2 सीट्स. अशा प्रकारची बस आहे. आणि आता जवळजवळ आम्ही सकाळी 6 वाजता पोहोचणार आहेत. तर आमचा प्रवास सुरू होतोय आता. तर आपण आपली जर्नी स्टार्ट करूया. भेटूयात उद्या सकाळी. Good night. आज शुभ सकाळ. एक झोप झाली आहे आणि आम्ही आता सोलापूरच्या मागे आलोय. लांबोटी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये. आणि इथून 64 किलोमीटर अजून akkalkot आहे. तर अजून आम्हाला जवळजवळ 1 ते 1 तास ते 1.25 तास लागणार आहे इथून जायला. तर तिथे इथे गाडी चहा पिण्यासाठी थांबली आहे, म्हणून आता आम्ही पण इथे लांबोटीचे सुप्रसिद्ध हॉटेल सुनील या हॉटेलला चहा पाण्यासाठी थांबलेलो आहे. आणि सर्व प्रवासी आता चहा पाणी घेतात आहे. तर आता 1 तासानं आम्ही पोहोचणार akkalkotला. आम्ही 4-5 तास झोप घेऊन आता सर्वजण उठलोय आणि सर्वांची पारोशी तोंड झालेत. आता 1-2 तासानं आम्ही पोहोचणार. तर चला, कोणत्याही ठिकाणी गेलं की पहिला प्रश्न असतो तो रूम बघण्याचा. तर आता आम्ही उतरलोय akkalkotला आणि आता आम्ही शोधतोय हॉटेल्स, म्हणजे राहण्यासाठी रूम. तर पहिलं आम्ही आता हॉटेलची रूम बुक करतोय. बॅग वगैरे ठेवून फ्रेश वगैरे होऊन तर चला आपण हॉटेल शोधूयात, हॉटेल भेटलं की हॉटेल पण दाखवूयात. तर आम्हाला रूम भेटलेली आहे आणि मित्रांनो आमचं नशीब एवढं चांगलं की स्वामी भक्त कैलासवासी भुजंगा भालके यांची रूम आहे आणि हे त्यांचे पंतू असतील, म्हणजे यांचे खापर पंजोबा भुजंगा भालके हे होते. आणि श्री स्वामी समर्थांचे चरण स्पर्श या रूमला झालेले आहेत. आणि ही आमच्या नशिबात आज रूम होती, म्हणजे आमचं नशीब खूप मोठे की आम्हाला श्री स्वामी समर्थांचं चरण स्पर्श झालेली रूम भेटली. आणि ह्या रूमचे सध्याचे मालक आहेत, तर यांनी आम्हाला एकदम कमी रेटमध्ये रूम पण अवेलेबल करून दिली, तर त्यांचं धन्यवाद. नाव काय तुमचं?
शिवानंद भालके.
शिवानंद भालके. रूम बुक केल्यानंतर आम्ही पटपट फ्रेश वगैरे झालो आणि तिथून आम्ही आलो हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. आणि नाश्ता करून झाल्यावरती आम्हाला जायचं होतं दर्शनाला. सकाळी सकाळी आम्ही समर्थांच्या दर्शनासाठी आलोय आणि भाविकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे गर्दी दिसते. तर आता आपण स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊयात. तर इकडे बघा, श्री स्वामी समर्थांचं इकडे मंदिर आहे आणि आपण आता मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊयात. श्री स्वामी समर्थ अर्थात akkalkot swami त्यांच्या प्रगट दिनापासून 22 वर्ष म्हणजेच 1856 ते 1878 या कालावधीमध्ये इसवी सन 19व्या शतकात होऊन गेलेले महाराष्ट्रातील akkalkot येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार आहेत. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाले. सोलापूरपासून 40 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर akkalkot हे श्री स्वामी समर्थांचे परम पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. सोलापूरवरून स्वामीजी akkalkotला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. 22 वर्ष स्वामींचे वास्तव्य वटवृक्षाच्या छायेत होते. आज त्या पुण्यस्थळी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर उभे आहे आणि आज आपण त्या मंदिरात स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आणि आपण बघू शकताय स्वामींच्या भक्तांनी खूप गर्दी आपल्याला येथे केलेली बघायला मिळते. पवित्र वटवृक्षाखाली श्रीच्या निर्गुण पादुका, शिवलिंग, श्री स्वामीची संगमरवरी मंगलमूर्ती व स्वामींच्या स्मृती वस्तूने हा मंदिर परिसर स्वामीमय झाला आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात पहाटे 5 वाजता काकड आरती होते. काकड आरतीपासून वस्त्रालंकार पूजा होईपर्यंत गाभाऱ्यातील पादुकांचे व शिवलिंगाचे दर्शन घडते.
त्यानंतर मात्र त्यावर मुखवटा चढवला जातो. श्री स्वामींची संगमरवरी मंगलमूर्तीसह श्री गुरुदेव दत्तात्रेय, श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ, श्री गुरुदेव नरसिंह सरस्वती व शिवलिंगावरील श्री स्वामींच्या प्रसन्न मुखवट्याचे विलापनाचे दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे असते. भक्तांना सकाळी 7:30 ते 9:30 वेळेत पूजा, अभिषेक, लघुरुद्र करता येते.
मित्रांनो, मंदिराच्या मंडपामध्ये जोगेश्वरी पूर्व येथील श्री स्वामी समर्थांच्या भक्तांनी 40,000 पंचमुखी रुद्राक्षांच्या द्वारे श्री स्वामी समर्थांची इथे प्रतिमा बनवलेली आहे आणि तुम्हाला मी ती प्रतिमा दाखवतो.
आपल्याला जर नारळ फोडायचा असेल तर इथे आपल्याला नारळ फोडून भेटतो.
मित्रांनो, आता आपलं श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे आणि सकाळी सकाळी आम्हाला गर्दी पण भेटली नाही आणि अतिशय चांगल्यारीत्या आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही पुढचा प्रवासाला जाणार आहे. तर आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर दर्शन घेऊन आत्ताच आम्ही बाहेर आलो आणि आता आमचं चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. जय श्री स्वामी समर्थ.
आपल्याला येथे मंदिराच्या बाहेरच्या परिसरात अनेक स्टॉल लावलेले बघायला भेटतात. त्याच्यामध्ये फोटो फ्रेमचे स्टॉल असतील, प्रसादाचे स्टॉल असतील, विविध माळा, हातातील कडे असे अनेक प्रकारचे आपल्याला स्टॉल येथे बघायला भेटतात. आपण जेव्हा मंदिराच्या अन्नछत्रालयाकडे येतो तेव्हा आपल्याला येथे श्री स्वामी समर्थांच्या दोन उभ्या असणाऱ्या मूर्ती आपल्याला बघायला भेटतात. तर इथे पण भाविक खूप गर्दी करत असतात दर्शन घेण्यासाठी आणि इथे लोक आपला एक फोटो काढण्यासाठी पण खूप इच्छुक असतात. तर अशा या दोन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती.